नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, शेतकऱ्याच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थानं गती देणारं जे काय पीक आहे ते म्हणजे कांदा. आणि याच कांदा पिकाला जर बाजारभाव भेटला तर शेतकरी अगदी मालामालाच. अगदी मार्च महिन्यापासून कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी पडलेले होते आणि यामुळे शेतकरी हा प्रचंड हताश झाला होता. मात्र जसं अवकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली तसे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. आज जर का आपण पाहिले तर पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव किंवा सोलापूर या महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला 20 रुपयाच्या वरती बाजारभाव भेटताना त्या ठिकाणी दिसत आहे. आणि अशातच नाफेड आणि NCF या दोन संस्थांच्या माध्यमातून देखील कांदा खरेदी ही त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. यासोबतच शेतकरी संघटना देखील कांदा दराबाबत आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि या संघटनाकडून या कांद्याच्या खरेदीच्या पार्श्वभूमीवरती कांद्याला 30 रुपये बाजारभाव मिळावा अशी मागणी जोर धरताना दिसत आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असाही प्रश्न विचारला जातोय, खरंच कांद्याला 30 रुपये बाजारभाव मिळणार का? तर होय शेतकरी मित्रांनो, कांद्याला जून अखेर 30 रुपये बाजारभाव हा मिळू शकतो. कारण याची बरीचशी कारणं अशी त्या ठिकाणी समोर आलेली आहेत. ही कारणं नेमकी कुठली आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी सविस्तर शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या तरकारी एक्सप्रेस या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं अर्थकारण हे ग्रामीण भागामध्ये कांदा या महत्त्वाच्या पिकावरती अवलंबून असतं. जर कांद्याला भाव भेटले तरच शेतकऱ्याचं अर्थचक्र हे ग्रामीण भागामध्ये फिरत असतं. आपण जर का पाहिलं तर मे मध्यापासूनच अवकाळी पाऊस सुरू झाला तसं कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. बरेच सारे शेतकऱ्याच्या माध्यमातून असं विचारलं जाते, जो बाजारभाव मिळतोय तो किती दिवस टिकणार, तसंच कांद्याला 30 रुपये बाजारभाव मिळणार का? तर कांद्याला 30 रुपये बाजारभाव मिळू शकतो याची काही कारणं त्या ठिकाणी समोर आले आहे. त्यातील पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं जे काही कारण आहे ते म्हणजे जवळपास एक महिन्यापासून चाललेला अवकाळी पाऊस. हा जो अवकाळी पाऊस झाला तो कांदा उत्पादक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मग त्याच्यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, मालेगाव असेल, सोलापूर असेल, अकोला असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर, पुणे ही प्रमुख कांदा उत्पादक जिल्हे या ठिकाणी आहे. आणि यामुळं जवळपास राज्यात 9,500 हेक्टर कांदा पिकाचं त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. आता हे पीक शेतातच वाया गेल्यामुळे हे मार्केटमध्ये येणारच नाही आणि यामुळे मार्केटमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. परिणामी बाजारभाव हे कांद्याचे त्या ठिकाणी वाढू शकतो. आता यातील दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे कांद्याची कमी झालेली आवक. जून महिन्यामध्ये कांद्याची आवक ही मे महिन्यापेक्षा त्या ठिकाणी कमी झाल्याची दिसून येत आहे. आणि याचं महत्त्वाचं जे काय कारण आहे ते म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला जो काय कांदा आहे तो कांदा चाळीमध्ये त्या ठिकाणी साठवलेला आहे. आता हा कांदा जोपर्यंत मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत आवक ही कमीच राहणार आहे. पण शेतकरी अजूनही 2 ते 3 महिने या कांदा चाळी काय त्या ठिकाणी फोडणार नाही, कारण मान्सूनच्या पार्श्वभूमीवरती कांदा खराब होईल याची भीती शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटत आहे. आणि ही जर परिस्थिती अशीच जर राहिली तर कांद्याचा मार्केटमध्ये त्या ठिकाणी तुटवडा निर्माण होऊ शकतो. परिणामी कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी होऊ शकते. आता यातील तिसरं सर्वात महत्त्वाचं जे काय कारण आहे ते म्हणजे नाफेड आणि NCCF या दोन संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदीसाठी शेतकऱ्यांची नाव नोंदणी आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये ही कांदा खरेदी त्या ठिकाणी प्रत्यक्ष सुरू होईल असं बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता खरेदीसाठी नेमका काय बाजारभाव असू शकतो याबाबतही शेतकऱ्यांच्या मनामध्ये थोडाफार संभ्रम आहे. पण मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील 24 ते 25 रुपये बाजार हा त्या ठिकाणी राहू शकतो, असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. याचप्रमाणे एकूण देशभरातून बफर स्टॉकसाठी साधारण 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा हा त्या ठिकाणी खरेदी होणार आहे. आणि ही जर का खरेदी जर झाली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा किंवा बाजार समितीतील कांदा हा त्या ठिकाणी खरेदी होऊ शकतो. यामुळे हे कांद्याच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसू शकतो. यामुळे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कांदा शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांनी अगदी विचारपूर्वक निर्णय घेऊन त्या ठिकाणी कांद्याची विक्री केली पाहिजे. यासाठी रोजचे कांद्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहिले गेले पाहिजे, जे की या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज त्या ठिकाणी सांगत असतो. कांद्याची जर का टप्प्याटप्प्याने विक्री जर शेतकऱ्यांनी जर केली तर एक सरासरी बाजारभाव कांद्याला मिळू शकतो आणि जास्तीत जास्त नफा मिळण्यास याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहेत, त्याचप्रमाणे तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर तरकारी एक्सप्रेस या चॅनलला रोजचे कांद्याचे बाजारभाव पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.